माझं सांगण्याचे एकच तात्पर्य आहे, मी केसारी म्हणले, मी भिकारीण झाले, मी सगळं काही झाले, पण तुमच्यासाठी झाले. आजकाल मुलांवर संस्कार करायला आई वडिलांपाशी वेळ नाही. आई वडिलांपाशी सुद्धा एक एक मोबाईल आहेत, म्हणून मोबाईल न घेता मुलांना संस्कार शिकवा. नुसतं इंग्लिश स्कूलमध्ये घातलं तुमचा प्रश्न मिटला, लाख लाख रुपये भरलो म्हणजे प्रश्न मिटला असं नाही माऊल्यांनो. आता येत्या जूनला शाळा भरते, चांगल्या मराठी शाळेमध्ये शाळेला घाला. इंग्लिश स्कूल पण महत्वाचं आहे, मी नाही म्हणत नाही, लँग्वेज सगळे यावं, परंतु ज्या वेळेला आपल्या लेकरांचं मराठी सगळं काही विसरून चालले, आई म्हणायला लावा, आजी म्हणायला लावा, दादा म्हणायला लावा, सगळ्या प्रकारचं शिक्षण मुलांना द्या. नुसतं मोबाईल दिल्याशिवाय आजचा मुलगा कोणतंही जेवण करत नाही, मग त्याला रोग व्हायची शक्यता आहे. म्हणून माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, मी तुमच्यासाठी एक भिकारीण होऊन आले, फक्त एवढं सांगण्यासाठी. अंग भरून मुलींनी कपडे लेवा आणि मुलांना चांगले संस्कार द्या, काही व्यसनापासून दूर ठेवा. आता दुनिया बिघडून गेलेली आहे सारी. दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन. सासू सासऱ्याचा नाही मान, सासू कशी विसरून गेली भान, कशी सासू सासऱ्याचा नाही मान, कशी विसरून गेली भान. बायको नांदत नवऱ्या पाशी रे दादा फॅशन आली कशी. नाही नांदत नवऱ्या पाशी रे दादा फॅशन आली कशी. दुनिया बिघडून गेली कशी रे दादा. फॅशन फॅशन सर्व दुनिया बिघडून गेलेली आहे. प्रत्येक मुलीच्या तोंडून एकच येत होतं, सासू रावणे, सासरा रावणे, माझ्या मुलीला स्वयंपाक येत नाही, मग खाणार काय ताई, खाणार काय? अशी जर मुली सर्वांच्याच लाडक्या झाल्या आणि हॉटेलमधून जर आणून खाऊ लागलो, तब्येती चांगल्या राहतील का? म्हणून मुलींना संस्कार सुद्धा द्या, शिक्षणासोबत संस्कार द्या. हे सांगण्यासाठी मी मुद्दाम हे माझ्या मनानं जोडून तुम्हाला म्हणण्यासाठी हे आलेलं आहे. दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी रे दादा. आई बापाची नाही किव, आई आई बापाची नाही किव, आई बाप सदा मोबाईल वरच जीव, सदा मोबाईल वरच जीव.
व्हॉट्सअप केली कशी रे दादा फॅशन आली कशी, व्हॉट्सअप केली कशी रे दादा फॅशन आली अशी, दुनिया बिघडून गेली कशी रे दादा. सदा तोंडात त्याच्या गुटखा, सदा तोंडात, सदा तोंडात त्यांच्या गुटखा, सदा तोंडात खेळतो या जुगार मटका, खेळतो या जुगार, खेळतो या जुगार मटका, घेतो औषधाचा गुटखा रे दादा फॅशन आली कशी, घेतो औषधाचा गुटखा रे दादा फॅशन आली कशी, दुनिया बिघडून गेली कशी रे दादा फॅशन आली अशी. मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती, कॉलेजमधून पळून गेली, कॉलेजमधून पळून तिच्या बापाने घेतलंय फाशी रे दादा फॅशन आली कशी, तिच्या बापाने घेतलंय फाशी रे दादा फॅशन आली, दुनिया बिघडून गेली फॅशन आली कशी. मावल्यांनो फार वाईट वाटतंय तुम्हाला, पावला पावलाला कीर्तनकार सांगणारे झालेत बरं का. माझी काही एवढे एवढ्या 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 बाईची सांगायची गरज नाही. तुम्हाला खूप हुशार आहात, सुज्ञ आहात, शिकलेले आहात. सर्व कीर्तनकार आजकाल व्हॉट्सअपवर हेच सांगतायत तुम्हाला युट्यूबवर. परंतु तुमच्या मुलांकडे लक्ष द्या. तुम्ही घळघळ घळघळ रडू शकता, हंबरडा पडून आई रडू शकते, पण बापाचं काय होईल? मुकाट्याने मुलगी पळून गेल्यानंतर घरात येऊन फाशी घेतलेल्या बापाची व्यथा काय असते हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. म्हणून मुलांना चांगलं शिकवा, भलेही ठिगळाचा ड्रेस लिहू द्या, मिरची भाकर खावा, पण चांगले संस्कार शिकवा. गरिबाच्या मुलाला देऊन कन्यादान करून द्या. मावल्यांना तुम्हाला हात जोडून एक विनंती आहे, हात जोडून विनंती आहे. आता काही हुंडा नाही, आता मुली मिळणार गेल्यात, म्हणून मुलींना चांगला संस्कार द्या, एवढंच मला सांगायचं होतं. एक वचनी श्रीरामाची आज आज अवतार घेतलेले आहेत श्रीराम, आज त्यांचा आपण पाळणा घातलो.